मराठा आरक्षणासाठी एक वर्षांचा कालावधी लागू शकतो, असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. साडेबारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात मराठा समाजाचा मागासलेपणाचा डेटा गोळा करायला वेळ लागेल, मात्र आधी सर्वेक्षण झाल्यानं कमी वेळात ही प्रक्रिया होईल. विशेष अधिवेशनासाठी मराठा मागास असल्याचा अहवाल लागेल, असं मंत्री पाटील म्हणाले.
एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या 12.5 कोटीच्या महाराष्ट्राला 3-3.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष. पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल.